तर आज आपण बघणार आहोत दहावी संस्कृतमधील वाच्यपरिवर्तनं कुरुत हा प्रश्न. बघा, बोर्डामध्ये एक मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो, वाच्यपरिवर्तनं कुरुत, चेंज the voice. वाच्य म्हणजे यालाच मराठीमध्ये प्रयोग असं पण म्हणतात, इंग्रजीमध्ये व्हॉइस. लक्षात घ्या, दोन प्रकारचे वाच्य आहे, दोन प्रकारचे. पहिला प्रकार आहे कर्तृवाच्यम आणि दुसरा प्रकार आहे कर्मवाच्यम. दुसरा प्रकार आहे कर्मवाच्यम. याला आपण कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग असंही म्हणतो. कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग असं पण आपण म्हणतो. सगळ्यात पहिले आपण बघूयात की कर्तृवाच्य म्हणजे काय असतं, कर्तरी प्रयोग म्हणजे काय असतं. की बघा, वाक्यामध्ये तीन गोष्टी असतात, कर्ता, कर्म आणि क्रियापद. कर्ता, कर्म, क्रियापद. ठीक. आता आपण बघूयात कर्तृवाच्य. कर्ता म्हणजे सब्जेक्ट आणि कर्म म्हणजे ऑब्जेक्ट. तर या ठिकाणी बघूयात की कर्तृवाच्यमध्ये कर्ता असतो प्रथमेत. एक उदाहरण घेऊयात, बालकः आला का प्रथमा विभक्ती. एक नंबरचा आकडा म्हणजे काय, प्रथमा विभक्ती. बालकः, इथं बालक असेल, बालको असेल, बालकः असेल तर ती काय प्रथम आहे. कर्म, कर्म असतं द्वितीयेत, म्हणजे बालकः श्लोकम. आपण काय घेतलं, श्लोक शब्दाची द्वितीया घेतली. लक्षात घ्या, श्लोक हा शब्द अकारांत पुल्लिंग आहे. देवम प्रमाणे श्लोकम काय झाली, द्वितीया एकवचन झाली. बालकः श्लोकम. मग आपण काय घेऊ, पठती. हे काय वर्ब आहे, क्रियापद आहे. सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब. ठीक आहे, लक्षात घ्या, बालकः श्लोकम पठती यामध्ये हा जो बालकः आहे हा कर्ता आहे. कर्ता म्हणजे कोण, सब्जेक्ट. वाक्यामध्ये क्रिया करणारा जो कोणी व्यक्ती आहे तो असतो कर्ता. बालकः श्लोकम पठती. मग आता क्रियापद कशाप्रमाणे केलं, कर्तृवाच्यामध्ये क्रियापद जातं कर्त्याप्रमाणे. कळलं का? कर्त्याप्रमाणे क्रियापद जातं. मग कर्ता कोण आहे, बालकः. बालकः एक वचन आहे, प्रथम एक वचन, म्हणून बालकःचा आपण काय घेतलं, पठती घेतलं. मग पठतीमध्ये काय आलं, लट लकार, ती तह ती प्रथम पुरुष एक वचन. मग बालकः पण एक वचन आहे आणि पठती पण एक वचन आहे, ही पण एक वचन आहे. म्हणून काय आलं, नियम आला. तुम्ही असं लक्षात ठेवू शकता, एक दोन एक, म्हणजे थोडक्यात या ठिकाणी एकशे एकवीस असा हा आकडा तुम्ही लक्षात ठेवू शकता. पण नुसता आकडा लक्षात ठेवून चालणार नाही, तर त्यासोबत आपल्याला वाक्यांचा त्या ठिकाणी नियम माहीत असणं आवश्यक आहे. बालकः श्लोकं पठति, कळलं? कर्ता प्रथमे जाणार आहे, कर्म द्वितीय जाणार आहे आणि क्रियापद ते कर्त्याप्रमाणे. मग कर्ता कोण आहे? बालकः, म्हणून बालकः पठति असं. आता आपल्याला प्रश्न आला वाच्य परिवर्तन कुरुत. सगळ्यात अगोदर काय बघायचं? बालकः कर्ता आहे, या ठिकाणी दुसरं कुठलाही शब्द असेल तरी काय म्हणायचं की तो कर्ता प्रथमेत असेल आणि हे या ठिकाणी लट लकार परस्मै पद असतं. काय असतं? परस्मै पद प्रत्यय असतात. ओके, लक्षात घ्या. ठीक आहे. मग मग बालकः श्लोकम पठति इतकं सोपं आहे. तर आपल्याला आता प्रश्न काय आहे? वाच्य परिवर्तन कुरुत. जेव्हा आपल्याला कळतंय की हे प्रथम आहे म्हणजे हा कर्तृवाच्य आहे, आपल्याला आता काय करावं लागेल? त्याचं कर्मवाच्यामध्ये त्याला परिवर्तित करावं लागेल. आता बघा, मग कर्मवाच्य करताना काय होतं? जो कर्ता आहे तो जातो तृतीयामध्ये. मग बालक शब्दाची बालकेन काय झाली? तृतीया झाली. कळलं का? बालकः प्रथमा एकवचन आहे म्हणून बालकेन पण प्रथमा सॉरी तृतीया एकवचन घेतली. कळलं? नंतर श्लोकम काय या ठिकाणी द्वितीय विभक्ती आहे. इथं काय होतं? ते जे कर्म आहे ते जातं प्रथमेत. कळलं का? म्हणजे श्लोकः श्लोको श्लोकाः, श्लोकम या ठिकाणी द्वितीय आहे, या ठिकाणी प्रथम आले. कर्म प्रथमेत, कर्म वाच्य करताना कर्म प्रथमेत. आता मग राहिला प्रश्न क्रियापदाचा. या ठिकाणी क्रियापद कर्त्याप्रमाणे झालं होतं कर्तृवाच्यामध्ये, या ठिकाणी क्रियापद होणार कर्माप्रमाणे झालं पठ्यते, कर्माप्रमाणे क्रियापद झालं. आता एकच झालं सांगतो बघा, पठ्यते आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी प्रत्यय आहे हा आत्मनेपदाचा, लट लकार परस्मैपद, इथं होतं परस्मैपद, इथं आहे आत्मनेपद खाली. बघा आता बघा हे हे कसं केलं आपण? धातू घ्यायचा अगोदर, धातू कुठला आहे? पट धातू. धातू घेतला, त्याला आपण जोडला य is equal to पठ्य आणि प्लस आत्मनेपदाचा आत्मनेपदाचा प्रत्यय त्या ठिकाणी वापरला आहे पठ्य अधिक ते पठ्यते. कळलं का? अशा प्रकारे करायचं असतं. जर या ठिकाणी लिख धातू असेल तर लिख धातूचं काय होणार आहे बघा, लिख धातू असेल तर लिख धातूचं काय होणार आहे? लिख्यते. गम धातूचं काय होणार आहे? गम्यते. कळलं का? लिख धातूचं लिख्यते आणि गम धातूचं काय होणार आहे? गम्यते.
अतिशय महत्वाचा हा प्रश्न बोर्डामध्ये एक गुण साठी विचारला जातो दरवर्षी शंभर टक्के. आणि पुस्तकामध्ये जर बघितलं की प्रत्येक प्रत्येक पाठाचा जो स्वाध्याय आहे, स्वाध्यायामध्ये जायचं, प्रश्न क्रमांक सूचनानुसारम कृतीही कृत असा प्रश्न त्या ठिकाणी वाच्य परिवर्तन कुरुत शोधायचं. पुस्तकामध्ये सहा ते सात वाक्य निघत आहेत, ते वाक्य तुम्ही लिहून घ्या. त्यांची जरी तयारी केली तरी तुमचा एक गुण या ठिकाणी पूर्णपणे तुम्हाला मिळणार आहे. आणि अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन व्हायचं कारण नाही. समजलं? ओके, क्लिअर. परत एकदा मी रिव्हिजन घेतोय. कर्तृवाच्यमध्ये कर्ता प्रथमेत, कर्म द्वितीयेत आणि क्रियापद कर्त्याप्रमाणे. कर्मवाच्यामध्ये हा कर्ता गेला तृतीयेत, कर्म गेलं प्रथमेत आणि क्रियापद कर्माप्रमाणे. मग कर्म काय होतं बघा, लक्षात घ्या. कर्म काय होतं? श्लोक होतो, म्हणून श्लोक पठ्यते झालं. बालकेन पठ्यते असं घेतलं नाही. कर्म महत्वाचं. कर्मवाच्यामध्ये कर्माला प्राधान्य, कर्तृवाच्यामध्ये कर्त्याला प्राधान्य. अतिशय सोपं आहे, समजलं असेल तर अशा प्रकारे हा वाच्य परिवर्तन कुरुत हा प्रश्न आपल्या या ठिकाणी पूर्ण झालेला आहे.